शिरपूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा अंतिम टप्पा उद्या रविवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे. सकाळी दहा वाजता शहरातील मुकेशभाई पटेल टाउन हॉल येथे बारा टेबलांवर आठ फेऱ्यांमध्ये मतमोजणीस सुरुवात होणार आहे. मतमोजणी प्रक्रिया सुरळीत, पारदर्शक व शांततेत पार पडावी यासाठी प्रशासनाने जय्यत तयारी केली असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रशांत सरोदे यांनी शनिवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता नगरपालिका कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान निकाल जाहीर झाल्यानंतर कोणत्याही विजयी उमेदवाराने वाजंत्रीसह मिरवणूक काढू नये तसेच आचारसंहितेचा भंग करू नये असे स्पष्ट निर्देश उपविभागीय पोलीस अधिकारी डीवायएसपी सुनील गोसावी यांनी दिले आहेत. उद्या शहरात सत्ता कोणाच्या पारड्यात जाणार याकडे संपूर्ण शिरपूरकरांचे लक्ष लागले असून मतमोजणीच्या निकालाबाबत नागरिकांमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
Shirpur Warohi नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसला मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे व संपूर्ण पंच्याहत्तर मतदान केंद्रांची मतमोजणी ही दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषदेचे मुकेशभाई पटेल मेमोरियल टाउन हॉल येथे होणार आहे. त्यासाठी बारा टेबल आम्ही नियोजन केलेलं आहे. बारा टेबलांवरती त्यामध्ये अकरा टेबल हे कंट्रोल युनिटवरती मतमोजणी होणार आहे आणि एका टेबलावरती टपाली मतपत्रिकेची मोजणी होणार आहे. तथापि टपाली मतदान हे फक्त चार झालेलं आहे. तसेच प्रत्येक टेबलावरती एक मोजणी पर्यवेक्षक, एक मोजणी सहाय्यक व शिपाई कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या पद्धतीने मतमोजणीसाठी अधिकारी नियुक्त यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच संपूर्ण मतमोजणी प्रक्रिया ही आठ फेऱ्यांमध्ये पूर्ण होणार आहे. त्यासाठी प्रत्येक फेरीमध्ये दोन प्रभागांची मतमोजणी केली जाईल. सर्वप्रथम ज्या प्रभागाची मतमोजणी होईल त्या प्रभागाच्या मतमोजणी प्रतिनिधींना प्रवेश दिला जाईल व मतमोजणी झाल्यानंतर एक्झिट बाहेरच्या मार्गाने त्यांना बाहेर सोडण्याचे नियोजन केलेलं आहे व पुढील वार्डाचे जे मतमोजणी प्रतिनिधी राहतील यांना प्रवेश दिला जाईल. अशा प्रकारे फेरीनिहाय मतमोजणी होईल. उमेदवार उमेदवार प्रतिनिधी यांच्यासाठी मतदान केंद्रामध्ये प्रवेश त्यांना दिला जाईल. ते संपूर्ण मतदान मत मतमोजणी प्रक्रियेची पाहणी करू शकतात. तसेच जे जिल्हा माहिती अधिकारी यांच्याकडनं ज्या पत्रकार किंवा यांना पासेस दिलेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा मीडिया सेल तिथं करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे संपूर्ण मतमोजणीचं नियोजन नगर परिषदेमार्फत करण्यात आलेलं आहे.
उद्या दिनांक एकवीस बारा पंचवीस रोजी शिरपूर वरवाडे नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक स- अनुषंगाने मतमोजणी होणार आहे. सदर मतमोजणीच्या अनुषंगाने एकवीस बारा पंचवीस पावेतो आदर्श आचारसंहिता लागू आहे. तसेच माननीय जिल्हाधिकारी सो धुळे यांच्या आदेशान्वये संपूर्ण जिल्ह्यात चौतीस एक तीन कलम जमावबंदीचे कलम लागू करण्यात आलेले आहे. सदर मतमोजणी प्रक्रिया सुरू असताना तसेच मतमोजणी संपल्यानंतर कोणत्याही प्रकारची मिरवणूक काढू नये. तसेच सदर मिरवणुकीला निव आचारसंहिता असल्यामुळे अ, बंदी घालण्यात आलेली आहे. सदर मिरवणुकीमध्ये वाद्य, बँड किंवा कोणी डीजे वाजू नये. तसेच निवडणूक निवडून आलेल्या किंवा पराभूत झालेल्या कोणत्याही उमेदवाराच्या किंवा उमेदवाराने किंवा त्यांच्या प्रतिनिधीने किंवा कार्यकर्त्यांनी कोणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाहीत. तसेच त्या प कोणत्याही प्रकारच्या भावना दुखवतील अशा घोषणा कोणीही देणार नाहीत, हातवारे करणार नाहीत. तसेच कोणत्याही प्रकारचे पोस्टर, बॅनर यांचे प्रदर्शन करणार नाहीत किंवा कोणतेही कृ अनधिकृत कृत्य ज्यामुळे कायदेशीर अ, कायद्या कायद्याचा तसेच आचारसंहितेचा भंग होणार नाही याची सर्वजण दक्षता घेतील. तसेच सार्वजनिक शांततेचा भंग होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व उमेदवार यांनी घ्यावी. सदर बंदोबस्ताकरिता पोलीस विभागाकडून बारा अधिकारी, पंच्याण्णव पोलीस अंमलदार तसेच आर सी पी पथक व दामिनी पथक बंदोबस्त कामी लावण्यात आलेले आहे.
ज्यावेळेस या ठिकाणून अ, निवडणूक लढणाऱ्या, निवडून आलेल्या आणि पराभूत झालेल्या अ, उमेदवार ज्यावेळी इथून जातील, त्यावेळेस तुम्ही त्यांना एकशे एकोणपन्नासची नोटीस देणार आहेत का त्याच्या पूर्वी दिलेली आहे?
यापूर्वी आम्ही सर्व उमेदवारांना व त्यांच्या प्रतिनिधींना नोटीस जारी केलेली आहे.